नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत आणि पक्ष्यांचा इतका छान आवाज, त्यात आमच्या शेजारची म्हैस इतकी वरडा लागलं ना सकाळपासून. आणि आज पूर्ण पाऊस उघडलाय आणि ऊन पण पडलंय. आणि हे मळ्याला जायच्यात, सईला सोडून आले सईला. आणि मळ्याला जायच्या अगोदर म्हटलं आम्हा दोघींना ह्या शेळ्या ऐकत नाहीत, ओढ धरतात एकदम. म्हटलं उन्हाला बांधून जावा, म्हणजे आमचं पण टेन्शन जातं. बारा एक वाजेपर्यंत ना थोडंसं बाहेरचं चरलं का ते म्हणतात की आईच्या दुधाचं माप नाही आणि असंच बांधल्यावर खाल्लेल्या गवताचं माप नसतं, मग त्यांचं पोट भरून जातं आणि पाणी पण पिऊन जातील. आणि जरा बरं वाटायलंय, जे शेतकऱ्यांची पेंडिंग कामं आहेत ना ते होतील. आज आपल्या बाजारला बायका खुडायला सांगितले, मी जाऊ का नको जाऊ का नको असं झालं मळ्याला. रात्री इतक्या पित्ताच्या उलट्या झाल्या काय सांगू, कारण की काल साबू वडे, परत रात्री भगर आमटी खाल्ली आणि आदल्या दिवशी भगर आणि शाबूचा डोसा, त्याचं प्रमाण खूप झालं. खाल्ले थोडं, पण साबू आणि भगरमध्ये खूप पित्त असतं, गरम असतं, उष्ण असतं, इतकं त्रास झालं. अकरा वाजता जेव्हा पाडून पाडून उलटी केली तेव्हा मला रात्री झोप आलं नाही. तर अंबाबाईच्या मंदिरात गेली होती, इतकं त्रास, एडिटिंग झालं नाही काय नाही, डोकं पॅक वगैरे काय सांगू तुम्हाला. मग परत आज ऊन पण पडले, म्हणलं आता उपवास, परत गेल्यानंतर परत जास्तीचा त्रास होईल. आणि असंही मला बाजरी खुडायला पण येत नाही. बायका या बोलतात अश्विन ताई असंच बसा पण या, पण बघू. आणखीन तर स्वयंपाकाला काय सुरुवात झाली नाही. देवपूजा आणि उन्हाला बघून कपडे धुवून घेतले, परी तेवढी झोपले. आणि आपले हे बघा गणेशाचे फूल किती छान उमलले आणि गणेशाचे फूल मस्त उमललेत एकदम छान. दुसरी कुठे बांधले? हां तिकडे आहे व्हय. एवढंच की जरा शेळ्यांना कुत्र्यांना लक्ष द्यावं लागतंय. आणि काल ह्याला इतकी छान कळ्या आलेली ना फुलं पेरूची, ह्या पेरूला आता खूप फुलं यायला लागलेत. हे पेरू जरा लेटच आहे, दुसरं पेरू खायला लागले. तर हे बघा, असे याला भरपूर कळ्या आल्यात पावसामुळं. तर असं थोडं मोकळं बांधलं का अंगावरची पिसवे फिसवे ते पण जातात आणि ह्यांचे पण पाय थोडं मोकळं होतात. आणि इकडे किती सफाई केली ती आम्ही पावसाने, बघा सगळं चगाळा चगाळा झालंय. आणि आपली जास्वंदाची फुलं खा निवांत आपलं चालू द्या तुमचं. आणि छान वाटते थोडंसं ऊन पडल्यानंतर. बरेच दिवस झालं नुसतं पावसन पावसन पाऊस असलं चालू आहे. आणि फुलांचा सडा आपल्या दररोजच्या प्रमाणे. आणि कुत्र्याने ना मनी प्लांटाचे दोन तुकडे केले होते. माझं मनी प्लांट इथंवर गेलता, इथंवर गेलेला, तर परत चिटकवला पावसामुळं, परत चिटकला लकीली. नंतर हा मनी प्लांट अजिबात चिटकलाच नसता, कसलंच चिटकला नसता. लकी आहे ना ह्यातनंच गेला, त्यामुळे मनी प्लांटचे दोन तुकडे झाले होते. हिथं होतं आपलं मनी प्लांटचं हे बूड, परत मी हिथं खूप असलं. लकीली एवढंच पावसामुळं परत हे चिटकलं गेलं, त्यामुळं ना मनी प्लांट काय करायला आलाय
औषध फवारायचं.
ते मकाच्या रानात आता येईल का पेराला ते बेड केलेलं?
अजून दहा दोन तीन तोपर्यंत औषध मारून घ्यायचं ना.
तिथंच का मका करायची होती आपली, आणलेल्या मशीनचं उद्घाटन करायचं होतं, पण पावसानं उद्घाटनच करून दिलं नाही. तर हे असं आता आलंय, बरं झालं आपलं आलेचे आले. हे सुरट. आणि आपलं ना तुळशीतलं घट मस्तच आलाय, हे बघा, एकदम मस्त घट आलाय आपल्या तुळशीतला, छान दाट असा आलाय. घटाची पण पूजा, अगरबत्ती सगळं झालं. आज ना मला राजगिरीची भाजी करणार आहे, भरपूर असं लसूण टाकून, सॉरी लसूण टाकून म्हणते, अं, हिरवी मिरची टाकून. तर आज राजगिरीची भाजी आणि भाकरी असं करणार आहे, त्याशिवाय मला बरंच वाटणार नाही. तर स्वच्छ धुवून ना नितळून घेतले. उन्हाला बघून ना आधी ना मी कपडेच धुवून घेतले, साड्या मात्र वरतीच टाकले, म्हटलं पटकन हडकून जाते आणि बघू बघ असताना लगेच आबाळ पण येते. दोन तीन दिवस झालं असंच झालंय, त्यामुळं ना पटकन साड्या वरतीच जाऊन टाकून आले. साठी ना तेवढंच सुकं वांग असं बनवायचं आलंय की इकडं कुकर लावलंय आणि बटाट्याची आमटी कणिक मळून घेतलंय. साठी आपले नेहमीचेच मसाले वापरून ना ते बघा असं सुक्कं वांग बनवलंय बिना पाण्याचा, पाण्याचा वापर एक थेंबही नाही. तर अशा पद्धतीने भाजी खरंच खूप छान होते. आणि इकडं रस्सा पण बनवलाय. लागलीच माझी ना मिरची टाकून आता राजगिरीची भाजी सुद्धा मी बनवून घेणार आहे. त्याला मी काय जास्त चिरली नाही कारण की खूप रांदा होतो, थोडंसं मोठंच ठेवलंय. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या, मी ह्यातल्या मिरच्या काढूनच खाईन, पण तिखटपणा येण्यासाठी थोड्याशा मिरच्या जास्तीच घातले. तोंड इतकं सपक सपक झालं ना, त्यामुळं काय नाही, तेल आणि मिरच्या चांगल्या ना तळून घेतल्या की राजगिरीची भाजी आपल्या तेलामध्ये टाकायची आणि चवीपुरतं मीठ आणि आपली भाजी हलवून खूप छान लागते बरं का अशा पद्धतीनं भाजी, राजगिरीची भाजी. आणि राजगिरीची भाजी चालते जसं आपण राजगिरीचा लाडू खातो त्याप्रमाणे. तर ह्यांच्याजवळ बघा मला बायकांना राजगिरीचा लाडूचं पाकिट द्यायला विसरले, कारण सगळ्या बायकांचं आता शंभर टक्के नवरात्र असणार आहे, तर ते पा-, कशाच्या कशाच्या निमित्तानं घरी येतातच. त्यावेळेस म्हटलं आता त्यांच्याकडे थोडंसं राजगिरीचा लाडू आणि खजूर देते बायकांना. तर नवरात्रमध्ये एकमेकांना सुवासनेनं शेअर केलेलं कधीही चांगलंच. मी जर गेले असते तर बरंच फरायचं नेले असते, पण आता मी ह्यांच्याकडे ह्याने आले का ह्यांच्याकडे लाडू आणि थोडंसं ना खजूर देणार आहे बायकांना खाण्यासाठी. झालं आता वरीच्या भाकरी करते, मला दोन तीन दिवस झालं वरीची भाकरी बनवलंच नव्हते माझ्यासाठी दशमी. तर आधी भाकरी बनवून घेते, म्हणजे तवा पण खरकट होणार नाही. आणि त्याच तव्यावरती ना चपात्या पण बनवून घेते डब्यासाठी. तर बघता बघता ना आठ दिवस कसं गेले निघून काही कळालंच नाही बघा. नाहीतर कधी जातात कधी जाते दरवेळेस असं वाटायचं, पण पटकन निघून गेले हे नवरात्रीचे आठ दिवस. आणि आज तरवड्याच्या फुलांचे पण हार मी सकाळीच देवाला ना घालून घेतले सकाळ सकाळी. तर चला राजगीर भाजी ह्याच पद्धतीने बनवते. आणि भाकरी पण आता किती दिवस झालं दळून आईनं वहिनीनं, तर तर एक भाकरी एक नंबर होतात. विकतच्या पिठाचं कसं थोडंसं हे होतात निबर.
आई, ते रव्यासारखं असतं.
हो हम्म छान होतात अगदी दशम्या मस्त.
अचानक ना आशाताईनं फराळीचं बनवायचं बेत ठरवलंय, तर आणखीन तर तयारी काहीच नाही.
पोरं खाल्ली नाही
म्हटलं इथून सगळ्या बायका वगैरे सांगायचे जे आपल्या भावकीतले आहेत ते, कारण की हळदी कुंकवाच्या निमित्तानं मग त्या सगळ्या बायका बोलवायला लागल्यात.
नाही म्हणती, नाही म्हणली.
म्हटलं बोलवतात तर बोलवा, ठीक आहे. तर भाकरी बनवायची आहे तर, आणि इथं हे बघा वरीचं भात बनवायचं चाललंय.
हा आता म्हणून
जसं की नुसतं हिरवी मिरची, बटाटा आणि उकळले की नाही आपली ही वरी घालायची. आणि दरवर्षी कन्यापूजन आशाताई करतात, पण मी नाही कधी करत कन्यापूजन.
ते बट
त्या बड बडोद्यात तुम्ही राहिलेल्या त्यामुळं करताय.
नाही पहिल्यापासून गुजराती ते बटाटे भाजी करू दे, काय करू दे, आमटी आमटी नको करायला,
सुकीच की आमटी करूया की बटाट्याची. मी तर मग ते आशाताई शिजवून नाही कशाची कडे आपली खायची होते की बटाटा शिजवून घेतलं तर जरा मिळून येते आमटी.
कढी करू दे. त्याची कढी हा उपासाची होती कढी.
बटाटा कुठे आहे ते? बरं तुम्ही मग ठरवायला सांगायचं ना मला आधी.
ते आता जाताना जाऊ द्या, आता बरं वाटतंय.
आ आज आजारी पडल्यासारखं झालंय म्हणून पटापटा कामं आवरून झोपून टाकले. बस केवढं बटाटे
बस आमटी करायची ना तेवढं.
येतो म्हणलं का गावातले?
येतो याला आलीच आले
आले का? या म्हणा, थापून देते त्या भाकरी मी बसते. होय
ते हे करा असे नाही भाकरी थापू तोपर्यंत हे ते आहे अर्धा आहे की अर्धा आहे की पीठ, तोपर्यंत भाकरी होती ते तेवढं थापू ते
काय पीठ आणायचं आहे ना? थांबू जरा म्हणलं तेवढा एवढं थापू का? तवा आहे.
तवा थांब पुसून घे नंतर.
तुमचं मोठं गॅस कुठलं आहे मला ते सांगा.
ठीक आहे, हे आता पण तवा ठेव ठेवला की
रात्री ठरवायचं.
असं ठरवायचं नाही ठरवायचं
बिचारी मी कशी तरी आजारी बेजारी उठत बसत स्वयंपाक केल्या. परत हो अशा
एकच परत ह्याच्यावर
स्वयंपाकाला पाणी घेऊ काय?
या खाल्लं या वरलं या खाल्लं घ्यायचं नाही.
तुमचं घरचं पीठ आहे ना?
ताईकडे गेलतो त्या दिवशी, जाऊन आलो, देऊन आले.
हा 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 या, त्यांचं कुत्रं चावत नाही, भुकत बी नाही.
हा या या नाही कुठं काय करत नाही आत्या.
या
बघते पहिलं बघत होता आता
चला तर वरीच्या भाकरी करून घेते आणि एका बाजूला ते काय आमटी बिमटी काय बनवायचं असेल ते बनवून घेते. दशमी मीच विसरते मेन म्हणजे. करायला आत्ता घेतलंय, आत्ता करायला घेतलंय. बाहेर गेल्याशी
सांगोला आपण केलता मगाशी फोन, सांगोला पोचले ते.
होय का? आमच्यात पण बाया आहेत आज, बायका येते बाजरी काढायला.
हा कुठे
येत नाही बाई म्हटलं व मला काय बाजरी खुडायला ना.
निघालं कुठं?
सगळ्या दशम्या बनवून झाल्या, सगळं एकसारखं असं बनवलंय आणि लागलंच ताटं करायला घेतलंय. ह्यांच्या मिस्टरासाठी ह्यांनी करलेत चपात्या आणि असे रबरबीत बटाटा बनवलाय. चलो बघा असं सगळं पूर्ण मी ताट तयार केलंय.
आणि उपासाचं साबण घ्यायला लागतं का तांदूळ?
ज्याला पाहिजे त्याला मी मिरचू देणार आणि परत केळी पण देणार. तेव्हा असे ताटं केले.
साडी दोन आणल्या हो अशी.
बरं फराळ करा. होय आत्या, दोनशे पन्नासशे माना साड्या एक नंबर आहे त्या. नाही आता काटा पदराच्या साड्या स्वस्त आहे त्या आई, काटा पदराच्या साड्या स्वस्त आहे त्या. अडीचशे रुपयाला साड्या, अडीचशे. हा पाचशे रुपयाच्या दोन.
ते तो तिथं आहे की
होय आई, आपल्या अंबाबाईला ही नेसवायला का चांगलं आहे का हो? आपल्याला पण चांगलं आहे. अडीचशेला वळखायला येते काय साडे?
इथं प्राइस वेगळी आहे अश्विनी.
हा आहे की दोनशे बावन्न रुपये. हे काय?
बावन्न.
ओ ओ
तीनशे रुपये घेते की जम्बो.
मग ज्येष्ठ लोकांना फराळीचं दिलंय, त्याच्यानंतर मग आम्ही खाणार सगळे. छान आहे साड्या. अहो आम्ही पण आहे की, तुमचं झालं निवांत खाणार.
बसा तुम्ही या कविता यायला आले, कविता यायला आले. मला पण असं होतंय. आत्या झालं का त्या बाबा?
देवाचं काय तर बघा म्हणतं, काय तर असेल म्हणलं त्याचं.
काढून दिले का मग?
ती कन्या केलं का?
आहो आज करायचं साडेपाचला करायचं कन्या.
संध्याकाळी आम्ही ना चौघीच राहिलो होतो फराळीचा, तर चौघी बसलो किचन मध्ये. बाकीचे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या तिथे गप्पा चालू आहेत. चला तर आम्ही पण फराळ करून घेतो. ठेवलाय चहा, चहा न्यायला आलेत.
काय झालं?
चहा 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 बायकांना चहा लाडू घेऊन
चहा चहा चहा
मी आता तुला फोन करायची होती, बायकांना चहा नाहीतर फराळाचं काय तर नेऊन लाडू बिडू.
जावा बोलला. नाही नाही द्यायचंय, सकाळी विसरले मी.
घेऊन जातोय आता.
हा, मग आता फोन मी करावा म्हणलं होतं तुला, मग अशी लक्षातच नाही सांगायचं.
झाला किती झाला खुडायचं?
खालच राहिले.
हो खालचं कुठलं शेत आहे बसलं?
खाली खालचं राहिलंय, होईल आता.
हम्म. होईल काय, त्या दिवशी केले की अर्धा पाऊण तास केले त्या दिवशी.
हा,
त्या दिवशी अर्धा पाऊण तास केले.
हा पाऊस आला तर
त्या दिवशी केले की तासभर. मग
हा केलं काय असं झालं.
जाऊ दे, गेल्या तर गेल्या लवकर.
जाऊ दे ते.
हा
हं.
गडी कुठली, एक आहे का दोन?
दोन आहे.
तर ह्यांचा फोन आलता मला, तर इकडं आल्याचा आणि आलं पण घातलंय आणि वेलायची पण घातलंय, आणखीन दूध ओतायचंय. तर बायकांसाठी असं चहा ठेवलंय आणि दोन राजगिऱ्याचे लाडू पॉकेट मी देणार आहे. तर बायकांचा पण उपवास असतो ना, तर उपवास आहे काय तर द्यायला पाहिजे. तर केळांवरती हे म्हणतात डाग आहेत अश्विनी, नको राहू दे बोलतात. असं केळ्यांचं कलर झालंय त्यामुळे हे म्हणतात नको. म्हटलं ठीक आहे, मला होऊन जाईल घरी खायला. मस्त चहा धुतलंय.
हा
चहा छान झालता का म्हणताना?
काय छान झालंय.
चहा छान झालता का? धुतलाय की वा. तर चहा भरला ह्याच्यामध्ये, हे विसरून जाचाल. आणि हे लावा ह्याला. केळं नको म्हणताय ते, छान आहे ते केळं.
नको.
ओके जाऊ दे, लवकर सुटलं तर. त्या दिवशी पावसान तासभर काम केलं म्हणताय तर. हा
हम्म.
समजून घेते त्या बायका बी. इतक्या छान मला बायका मिळाल्यात ना, काय सांगू आता, एक वर्ष झाले.
चला.
जा लाडू विसर चाल की बाय अजून
हम्म.
त्यात घेते.
आज ना परत हळदी कुंकू होतं, तर शालमताईच्याच घरी हळदी कुंकू होतं. त्यांच्या कोणीतरी रिलेटिव्हने हळदी कुंकू आणलं होतं, जे भगर, परत शाबू, शेंगदाणं, राजगिरीचा लाडू, पान, सुपारी, साखर हेच असतं. आणि सगळ्या बायका हळदी कुंकवाला परत बोलवतात. त्यानिमित्तानं परत मजा मस्ती आणि उपवासाचे दिवस कधी निघून जातात हे सुद्धा कळत नाही. बघता बघता आज आठ दिवस झाले अंबाबाईला या म्हणजे अंबाबाईचा उपवास धरून खूप छान वाटते. आणि प्रत्येकाचं घट बघायला इतकं भारी वाटते ना, माझ्यापेक्षा तर पोरींना खूप भारी वाटते. आणि इथं जे आयर आणतात ना त्यांचा आयर उपचार करतो. आणि काहींचा हट्ट असतो की तुम्ही साडी नेसूनच या, तर पान सुपारी वगैरे ना सगळं खायला घेतलं. आणि परत मी आली गावात.
चला की, उशीर झालाय.
गावात आलोय अंबाबाईच्या आरतीला आणि आज बरेच जण मिळून आलोय.
चार पाच दिवसानंतर होत नाही. बाजरी आलाय द्यायचा आहे बघा.
अंधारात कोणच दिसणार नाही म्हटलं आज अंबाबाईच्या मंदिरात सुद्धा लाडू द्यावं.
का?
जे काय प्रत्येकाचं असते प्रसाद एकाचा आम्ही ह्याच्यामध्ये पाठीत ठेवतो, प्रत्येकाचं मग वाटलं जातंय.
हा. बघ की हो, आता इथं बायका.
नाही नाही म्हणत आम्ही एक तीस पस्तीस एक बायका असतो, हळूहळू एक एक येतात आणि सगळे जमा झालं की आठ वाजता आरती असते. आणि बच्चे कंपनीची एक मजा मस्ती वेगळीच असते. एक बारका छोटू एक मुलगा होता बरं, अंबाबाईचे गाणे लागलेले होते तेवढं सौम्य आवाजात, पण त्याला इतकं त्याला इतकं भारी वाटत होतं, इतकं तो डान्स करत होता, अक्षरशः तो दमत नव्हता, लाजत नव्हता, <laughs> काहीच नाही. तर इतकं बघायला भारी वाटत होतं ना, इतकी समोर बायका असून सुद्धा तो अजिबात लाजला तर सोडा, बिथरला सुद्धा नाही, एकसारख्या तालावरती डान्स करत होता. आणि सगळ्या बाया एकत्र आल्या की मग आम्ही आरतीला सुरुवात करतो. आणि हे दिवस खरंच खूप छान असे आम्हाला गेले. तर एकदम काय सांगू तुम्हाला, नऊ दिवस कसं गेले काही कळालंच नाही.